नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
दहावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्वाची बातमी आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये दहावीची परीक्षा दिलेली आहे, त्याचा रिझल्ट 13 मे रोजी दुपारी 1 वाजता जाहीर होणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणेच्या प्रसिद्धी पत्रकातून ही माहिती सांगण्यात आलेली आहे. बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवर रिझल्ट जाहीर होण्याचं काउंटडाऊन देखील सुरू झालेले आहे. वेगवेगळ्या वेबसाईटवर विद्यार्थी आपला रिझल्ट पाहू शकतील. त्यामध्ये प्रामुख्याने results.digilocker.gov.in, sscresult.mahasscboard.in, sscresult.mkcl.org, results.targetpublications.org आणि इतर प्रमुख वेबसाईटवर विद्यार्थी आपला निकाल पाहू शकतील. यामुळे जे विद्यार्थी रिझल्ट लागण्याचा प्रतीक्षा करीत होते, त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्वाची आणि आनंदाची देखील बातमी आहे. शिक्षण बोर्डाच्या मुखपृष्ठावर रिझल्ट जाहीर होण्याचे काउंटडाऊन देखील सुरू झालेले आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.